धनुष्यबाण कुणाकडे आहे? बाळासाहेब, धनुष्यबाण तुमच्याकडे आहे, बाळासाहेबांचे विचार तुमच्याकडे आहेत आणि बाळासाहेबांची भूमिका तुमच्याकडे आहे. बाळासाहेब म्हणाले होते, काँग्रेस याला दूर ठेवा, माझी काँग्रेस होऊ देणार नाही आणि जेव्हा होईल तेव्हा मी माझं दुकान म्हणजे शिवसेना बंद करेन. त्याच काँग्रेसला तुम्ही डोक्यावर घेऊन सरकार बनवलं. काय मिळवलं? माणसं घालवली, सरकार घालवलं, सत्ता घालवली, विचार घालवले. तुम्हाला विचार नको, तुम्हाला धनुष्यबाण नको, शिवसेना नको. शिवसैनिकांचं खच्चीकरण होत असताना उघड्या डोळ्याने तुम्ही पाहिलं आणि तुम्हाला माहित नसेल यांना फक्त काय पाहिजे. मगाशी भुमरे म्हणाले ते तिकडं पाठवायला लागतं ना मातोश्रीवर, ते खरं आहे. अरे आपल्या शिवसेना आपल्याला मिळाल्यानंतर शिवसैनिकांच्या घामाचे पैसे, शिवसैनिकांच्या मेंबरशिपचे पैसे, सभासदत्वाचे पैसे 50 कोटी रुपये या उबाठाने काढून घेतले. माझ्याकडे आलं पत्र, मी म्हणालो यांना ताबडतोब देऊन टाका, यांना बाळासाहेब नको, धनुष्यबाण नको, शिवसेना नको, यांना पाहिजेत पैसे. अशा लोकांना आपण मतदान करणार? करणार? आपण सांगितलं म्हणून आज आपण या ठिकाणी ही निवडणूक ही फक्त भुमरेंची नाहीये, ही निवडणूक संभाजीनगरची नाहीये फक्त, ही निवडणूक या देशाचा नेता निवडण्याची आहे, ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे. संभाजीनगर हे हिंदुत्वाचं ज्वलंत स्फूर्तिस्थान आहे, हे संभाजीनगर हिंदुत्वाचं शक्तिपीठ आहे. आणि म्हणून या संभाजीनगरमध्ये 7-12 जो आहे तो हिंदुत्वाचा आहे आणि म्हणून शिवसेनेचा 7-12 हा फक्त बाळासाहेबांच्याच नावाने आहे, तिथं दुसऱ्या कुणाचंही नाव लागू शकत नाही. आणि म्हणून नकली लोकांना इथली जनता 12च्या भावात काढल्याशिवाय राहील का? राहील का? त्यांच्याकडे तत्व नाही, निष्ठा नाही, फक्त स्वार्थ आणि लालसा, फक्त पैशाची भूक. काय म्हणतो आपण? ओनली इन्कमिंग, नो आउटगोईंग. फक्त लेना बँक आहे, देना बँक नाही. या व्यासपीठावरच्या सगळ्या लोकांना माहित आहे काय कशा निवडणुका आपण लढवतो, कसं आंदोलन करतो, कसं आपण पक्ष चालवतो, हे सगळं आहे. आणि म्हणून यांच्याकडे ना बाप बडा ना भैया, सबसे बडा. तुमचा आवाज शांत काय संभाजीनगर? छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हा, अरे जान आपल्या संभाजीनगर म्हणजे ज्वलंत हिंदुत्वाचा अंगार आहे. आणि म्हणून जे हिंदुत्वाचं नाव घेत होते त्यांचं काय झालं आता बघितलं आपण. आणि म्हणून या मराठवाड्यामध्ये मराठा समाजाला देखील आरक्षण देण्याचं काम या एकनाथ शिंदेच्या सरकारने दिलं. 10% आरक्षण देणार म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ जाहीरपणे आपण घेतली होती. सगळे माझे मंत्री आमदार इकडे आहेत. विशेष अधिवेशन आपण घेतलं आणि त्या अधिवेशनात 10% मराठा समाजाला आरक्षण टिकणार, कायद्याच्या चौकटीत बसणार आपण दिलं. कुणबी समाजाला धक्का न लावता, इतर कुणाचंही कमी न करता. आणि ज्यांना द्यायची संधी होती त्यांनी इतक्या वर्षात दिलं नाही. त्या समाजाच्या जीवावर मोठे नेते झाले, मंत्री झाले, सरकार बनवली, परंतु मराठा समाजाला वंचित ठेवलं. ते काम आपण केलं आणि म्हणून ते आपण लोक आज म्हणतायत हे टिकणार नाही. अरे तुम्हाला द्यायचं होतं तेव्हा दिलं नाही आणि आम्ही दिलं. मी, देवेंद्रजी, अजितदादा यांनी सगळी मेहनत घेऊन हे 10% आरक्षण दिलं. तुम्ही का टिकणार नाही याचं कारण सांगा आणि का टिकल, कसं टिकेल याचं कारण मी सांगतो.
हे आव्हान आहे माझं. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हती, मिळत होती पहिली. ती मागणी झाल्यानंतर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळू लागली. आज आपण पार तेलंगणापर्यंत त्याचे सगळे पुरावे शोधतोय. आज आपल्याला आणखी मी सांगतो की मराठा समाजाला न्याय देत असताना इतर कुठल्याही समाजावर अन्याय आपलं सरकार करणार नाही. आणि हे न करता एवढ्या लवकर मराठा आरक्षण दिलं कसं, हा प्रश्न त्यांना पडला. त्यांना विश्वास नव्हता, त्यांना वाटलं आचारसंहिता लागेल, मग सरकार म्हणेल आचारसंहिता लागली. परंतु दिलेला शब्द पाळणार हे सरकार आहे, दिलेला शब्द पाळणारा एकनाथ शिंदे आहे. एकदा कमिटमेंट केली म्हणजे कमिटमेंट केली. एक बार जो कमिटमेंट किया तो. बांधव भगिनी, आपल्याला मी एवढंच सांगतो, दिलेल्या शब्दाला जागणार हे सरकार आहे. आणि म्हणून आपल्या लोकांची माती भडकवण्याचं काम काही राजकीय पुढारी करताय, त्याच्यापासून आपल्याला सावध राहिलं पाहिजे. आज मला म्हणतात, मनोज जरांगे पाटील यांच्या तुम्ही स्टेजवर गेले, त्यांना भेटायला गेले, अरे तो एक या समाजासाठी त्यांनी लढा उभा केला, समाजाला न्याय देण्यासाठी लढा उभा केला. त्यांनी कुठली राजकीय भूमिका या ठिकाणी घेतली नाही आणि म्हणून सरकारने त्याच्या दोन मागण्या देखील पूर्ण केल्या, ज्या समाजाच्या होत्या, समाजाच्या हिताच्या होत्या. आणि म्हणून जो समाजासाठी काम करेल, जो समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी काम करेल, तो कोणी असू द्या, त्याच्या मागे सरकार उभं राहील. आणि म्हणून समाज हित हेच आमचं. आणि या प्रत्येक समाज या महाराष्ट्रामध्ये 18 पगड जातीचे लोक राहतात, 12 बलुतेदार राहतात, ओबीसी राहतात, SC राहतात, ST राहतात, सर्व धर्मीय राहतात. आणि या सर्व लोकांना हे सरकार आपलं आहे अशी भावना निर्माण करण्याचं काम आम्ही केलंय. आणि म्हणून आम्ही घेतलेला जो निर्णय आहे, हा निर्णय जर आम्ही घेतलेला निर्णय, एकनाथ शिंदेने घेतलेला निर्णय योग्य नसता तर तुम्ही एवढ्या संख्येने आला असता, तुम्ही पाठ फिरवली असती, तोंड फिरवलं असतं. परंतु या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार आम्ही स्थापन केलंय. शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, माझ्या माता भगिनींचं. शेतकऱ्याला 6,000 रुपये केंद्र, 6,000 रुपये राज्य. पीक विमा योजना 1 रुपयामध्ये कधी मिळाली होती? अब्दुल सत्तार मंत्री होते, त्यांच्या काळात सुरू झाली. महिलांना ST मध्ये 50% सवलत कधी मिळाली होती? आज पतिदेव सांगतात होत आहे आणि म्हणून हे सगळं पोटदुखी आहे, म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, वेडे पिसे झाले, सगळीकडे आपल्याला प्रतिसाद मिळतोय.